केलास तू?
मेकअप कुठे केला मी?
हा.
आ मेकअप केलाय मी तुम्हाला मेकअप केलेला दिसते?
मग काय करायलीस?
मला नाही बोलायचं तुमच्याशी. मी मा मी माझा व्हिडिओ काढायले.
काय झालं?
मी तुमच्याकडे आले का?
बर, काढ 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 व्हिडिओ काढ.
मला बोलायचं नाही. मला बोलायचंच नाही तुमच्याशी तर काय?
काय झालं काय तुला?
काय झालं म्हणजे आज सकाळपासून तुम्ही म्हणले होते मी मार्केट ओपन करणार नाही, बरोबर?
हा.
म्हणले होते का नाही?
हो हो.
तुम्ही आठ दहा दिवसाखाली काय म्हणले, मी आजपासून मार्केटला धक्का लावणार नाही, शेअर मार्केटला.
बरोबर. हो.
तरी पण मार्केटमध्ये तुम्हाला काय करायचं ते खर्चा म्हणून स्पेशली तुम्हाला दहा हजार रुपये खर्चा म्हणते का नाही?
बरोबर.
हां, तरी पण तुम्ही मला नुसतं ताण आलाय बाबा, काही बी म्हण, मार्केटविषयी ना मला लई ताण आलाय.
बर.
हं? बरं मार्केटमधून भेटते काय ते सांगा मला.
अरे इन्व्हेस्टमेंट करावं लागते, इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्टमेंट काय इन्व्हेस्टमेंट?
भविष्यासाठी इन्व्हेस्टमेंट करतोय मी. तुझ्यासाठी, बाळासाठी इन्व्हेस्टमेंट करतो.
हां, हे बघा असं बोलतात, असं शब्द पडू देत नाही तर.
हा.
बाळासाठी काय त्याचं तर मार्केटमध्ये अकाउंट खोललंस का? हा, खोललंय?
अका हो, अकाउंट उघडलेलं आहे अजून पण त्याच्यासाठीच आपण इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करतोय ना.
काय इन्व्हेस्टमेंट करतो म्हणतात बघा, असं बोलतात म्हणजे आपण भांडायलाच न पाहिजे त्याला. इन्व्हेस्टमेंट काय?
त्याच्या भविष्यासाठी आपण ठेवतोय बचत. ते मोठा झाला तर त्याला तेवढे पैसे कामी येतील.
हां. हम्म.
आजच्या डेटला पैशाने पैसा वाढवायचे एकच साधन आहे.
काय शेअर मार्केट का?
हा, शेअर घेऊन ठेवायचे.
हां, मग तुम्ही किती घेतलेत शेअर?
त्याच्यासाठी जेवढे लागतात तेवढे घेऊन ठेवलेले त्या भविष्यासाठी.
हे बघा असं आहे यांचं, हे असंच बोलतात मला. मला नुसतं येड्यात काढतात, लई येड्यात काढतात मला हे. मला नाही, मी आज त्यासाठी मी तुम्हाला सकाळपासून एकतरी बोलले का? मी माझं काम आवरलं, पूर्ण पूर्ण काम आवरलं आणि बसले. म्हटलं चला आता थोडंसं आपण व्हिडिओ वगैरे काढावं. तर मी नुसतं डोकं विचारलं तर म्हणतात तयार होऊन काय करायला माहिती आहे का? मी माझ्यासमोर अनुभव घेतलाय भरपूर लोकांचा, तरी पण तेच मी सांगत असते यांना, शेअर मार्केटमध्ये ज्याचे पैसे एक्स्ट्रा असतात ना साहेब, ते लोक शेअर मार्केटमध्ये जाऊ शकतात. बरं ठीक आहे, मी तुम्हाला शेअर मार्केटला नाही म्हणलं का? सांगा, नाही म्हणलं का? तर मी यांना दर महिन्याला बोलत असते की दर महिन्याला दहा हजार रुपये घ्या तुम्ही शेअर मार्केटला. माझं काही चुकलं का? मग हे रोजच रोज रोज असं सकाळी उठलं ना, आपण सकाळचा नाश्ता वगैरे करतो ना, आंघोळ वगैरे नाश्ता हे करतात आणि ऑफिसला जायचं एक तास पहिलं मोबाईल घेऊन बसतात. ते ओपन करतातच मार्केट, म्हणजे दिवसातला दिवस जाऊ देत नाही तर मार्केट न ओपन करता.
तरी मी काय म्हणत नाही. मला वाटतं दादा दहा हजार रुपये लय झाले, भरपूर झाले हो. दहा हजार रुपये ना काही जणांना ना पगारसुद्धा नसते माहिती आहे का. चला आता जाऊ द्या, पगारीवरच होता, पगारसुद्धा नसते दहा हजार कधी कधी. मी तुम्हाला सांगा पहिलं, तुम्ही आज मार्केट ओपन करून किती नुकसान करून घेतले स्वतःचं? आ सांगा ना, आज तुमचं किती नुकसान झाले ते सांगा मला. आ आज मार्केटमध्ये आज संडेचं पूर्ण लॉस झाले, पूर्ण पूर्ण टोटल लॉस झाले. आता कशाला डॉक्युमेंट काढले सांगा ना,
काहीतरी शोधतो मी.
कशाला शोधताय? माझ्या कपाटाला हात लावायचा नाही माहितीये का? कपाटात काही नाहीये तुमचं,
काहीतरी वस्तू शोधतो.
काहीतरी वस्तू शोधतोय आज. असं जरासं मार्केट विषय असा विषय काढला ना की झालं पूर्ण पूर्ण. जाऊ दे, बोलण्यात काय मजा नाही. माझे डॉक्युमेंट काही काढायचे नाही. काय काढायले सांगा मला, पसारा करू नका. आज विशेष व्हिडिओ नाहीये, पण खरंच मी सांगते, शेअर मार्केट एवढं ना मला ना असं सांगता पण येई नाही. मी एवढ एवढं शेअर मार्केट विषयी ना नुकसानमध्ये आहेत ना, तरी पण मिस्टर बोलतात की शेअर मार्केटच चांगलं आहे. बरं असू द्या, असेल भविष्यासाठी शेअर मार्केट पण चांगला असेल, पण ना रोज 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 शेअर मार्केटमध्ये असं हे करणं चांगलं आहे का? हां, असू द्या ना, महिन्यात तुम्ही एकदा दोनदा, महिन्याला एकदा टाका, चालते ना, मी नाही म्हणते थोडी ना. पण ह्यांनी मला खूप त्रास दिला शेअर मार्केटविषयी. किती पाच सात वर्ष झालं शेअर मार्केटमध्ये काहीही फायदा झाला नाही. झाला का सांगा फायदा? हां.